कवर झोपायचंय. 8 वाजले की उठा. शाळेत जायचंय ना? उठ की, कवर पसारती. उठ. 8 वाजलेत की 9 वाजता शाळेत जायचंय तुला. तर आमचा चाललेला आहे सकाळचा नाश्ता. हे आहे भोपळ्याचे धपाटे. भोपळ्याचे धपाटे कुणी कुणी खाल्ले हे कमेंट करून सांगा. आणि हे आमच्या दीदीने धपाट्याचं पीठ मळलेलं आहे आणि मी हे केलेलं आहे. तर छान असे भारी धपाटे झालेले आहे. आणि एक धपाटे खाऊन पण बघितलं तर छान चव आहे, खूप भारी. तुम्ही नक्की ट्राय करा. भोपळ्याची भाजी खायला मुलं वैतागतात, तर त्याचे धपाटे करून नक्की खा. भोपळा खिसून हे धपाटं बनवलेलं आहे. तर सकाळच्या नाश्त्यासाठी बिस्किट बाकीचं पाव वगैरे खाण्यापेक्षा म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवूया. म्हणजे चमचमीत तिखट झणझणीत असं हे धपाटं बनवलेलं. तर थोडंसं पातळ पीठ झालं त्यामुळे थोडासा आकार बदलत होता, पण चवीला भारी लागत होते. तर छान असे भरपूर धपाटे बनवले, सगळ्यांनी भरपूर खाल्ले. आणि म्हणलं थोडासा व्हिडिओ काढावा आपण तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही पण भोपळ्याचे धपाटे खाल्लेच पाहिजे, कारण की छान लागतात. तुम्ही एकदा करून बघा. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.